राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे अण्णासाहेब बनसोडे यांची महाराष्ट्र विधानसभेच्या उपाध्यक्षपदी रायगड क्रांतीभूमी पनवेल येथे त्यांचा सत्कार करण्याची संधी महानगरपालिकेचे माजी महापौर जगदीश भाई गायकवाड यांच्या माध्यमातून मिळाली. ताशा आतिषबाजी करून अण्णासाहेब बनसोडे व त्यांच्या भाई जगदीश गायकवाड यांच्या घरी जंगी स्वागत करण्यात आले. ताई मंगल गायकवाड, माजी प्रथम शिक्षण सभापती, पनवेल महानगरपालिका, कविता जगदीश गायकवाड, माजी रायगड जिल्हा परिषद अध्यक्ष, अण्णासाहेब बनसोडे युवा नेते तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या कुटुंबातील मंडळी, नातेवाईक, कार्यकर्ते, समाज, महिला, मुले यांची विशेष उपस्थिती लाभली होती. यावेळी पत्रकार माहिती दिली.
भाई, विधान परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची निवड केलेले, काय भावना?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जेव्हा तळोजाच्या पुढे रोहिंजन गाव आहे, तिथे जेव्हा बंद पडली तर त्या गाडीला साहू गायकवाड आणि माझे वडील मंगल गोविंद गायकवाड यांनी धक्का मारून ती गाडी तळोजाला एका मुस्लिम फिटरने ती चालू केली. तो संबंध आणि चळवळीचा आहे. माझी आजी बोंबलाची चटणी आणि तांदळाच्या आंबेडकर जेव्हा पनवेलला यायचे तेव्हा आपल्या घरून जायची. हा इतिहास आणि या इतिहासातच दुग्ध शर्करा योग म्हणजे माझे जवळ वडील बंधू, वडील भाऊ आणि सामाजिक चळवळीमध्ये आपलं सर्व. आपण जर उदाहरणार्थ पिंपरी चिंचवडमध्ये गेलात तर तीन टर्म आपला माणूस फरकाने निवडून येणार आहे. हे आपले तुमचे माझे सगळ्यांचे उपाध्यक्षपदी विराजमान झाले म्हणून आज कार्यकर्ते नाहीत, तर ते तर आपला स्वतःचा जो बिझनेस ज्याला म्हणतात की पानटपरीपासून पंतप्रधान झाल्याचा आनंद आहे, तसाच पानवाला आमचा या महाराष्ट्राच्या दोन चेअरवर बसल्याचा आनंद आमच्यासारख्या साऱ्या दलितांना बौद्धांना आहे. कारण ही जी चेअर आहे या चेअरचा जो अभ्यास आपण केला तर महाराष्ट्र आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांना खाली बसावं लागतं आणि अध्यक्ष चेअरवर बसावं लागतं. तिथून न्याय काय द्यायचा आहे, जनतेला न्याय काय मिळाला. अण्णांनी आपल्याला सांगितलं की अण्णासाहेब बनसोडे यांचा सर्वसामान्य माणसाचा माहिती एकदम साधा आहे. तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रातल्या पत्रकारांना आणि जनतेला माहिती आहे. पहिला जी वेळ आम्हाला इथं सत्काराची दिली, रायगड इथं छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांती केलेला बाबासाहेबांचा जिल्हा, बाबासाहेबांच्या या भूमीमध्ये वणंदला गेला तर रमाईची रमाईचं गाव आहे आणि आपल्याला रायगड ही सुरुवात आहे, ही रोडपाली आहे, ही पनवेल आहे आणि इथे येऊन अण्णांनी हा त्यांचा रस्त्याला संपूर्ण मुंबई टू पुण्याचं नियोजन आहे. कारण आज समाजाप्रती खूप आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्रनिर्मात्यांनी ज्या ज्या स्मारक किंवा काळाराम मंदिर असेल, भीमा कोरेगाव असेल, वीस मार्च असेल, आता अण्णा.